माननीय श्री उमेश प्रभाकर गोलतकर साहेब यांची पोलीस उपनिरीक्षकपदी नियुक्ती झाल्याबद्दल हार्दिक अभिनंदन. शुभेच्छुक आशिष हडकर, भारतीय जनता पक्ष युवा मोर्चा जिल्हा उपाध्यक्ष. कोकणचं नंबर वन महाचॅनल कोकणसाद live प्रस्तुत सिंधुदुर्ग जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक लिमिटेड प्रायोजित आणि कॅमलिन श्रीराम बोरवेल सह प्रायोजित गणेश सजावट स्पर्धेला उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला होता. या स्पर्धेच्या विजेत्यांचा कोकणसाद लाईव्हच्या वर्धापन दिनाच्या शानदार सोहळ्यात सन्मान करण्यात आला. सिंधुदुर्ग जिल्हा बँक प्रायोजित कॅमलिन आणि श्रीराम बोरवेल सह प्रायोजित या स्पर्धेचं हे सलग दहावं वर्ष होतं. दरवर्षीप्रमाणे यंदाही या स्पर्धेला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला होता. माघी गणेश जयंतीच्या शुभमुहूर्तावर हे निकाल जाहीर झालेत. भोसले नॉलेज सिटी इथं कोकणसाद लाईव्हच्या वर्धापन दिनाच्या सोहळ्यात स्पर्धेतील सर्व विजेत्यांना गौरविण्यात आलं. यावेळी सिंधुदुर्ग बँकेचे श्रीराम बोरवेल तसेच कॅमलिनचे दिलीप खेवारी हे पदाधिकारी तसेच अन्य मान्यवर उपस्थित होते. मान्यवरांच्या हस्ते त्यांना गौरविण्यात येत आहे. आणि द्वितीय क्रमांक ज्यांनी मिळवलाय ते आहेत रुपेश मळेकर, वेंगुर्ला कर्ली येथील. रोख रक्कम सात हजार सातशे सत्याहत्तर, सन्मान चिन्ह, प्रशस्तीपत्र आणि कॅमलिनकडून भेटवस्तू. आता सन्मान होणार आहे तो म्हणजे द्वितीय क्रमांक प्राप्त रुपेश मळेकर, वेंगुर्ला कर्ली यांना.
द्वितीय क्रमांकाचे मानकरी रुपेश मळेकर, वेंगुर्ला कर्ली येथील यांनी द्वितीय क्रमांक म्हणजेच रोख रक्कम सात हजार सातशे सत्याहत्तर, सन्मान चिन्ह आणि प्रशस्तीपत्रक. आणि यानंतर आपण वळतोय या स्पर्धेतील प्रथम क्रमांकाकडे. या स्पर्धेतील प्रथम क्रमांकाचे मानकरी ठरले माणगाव कुडाळ येथील आनंद मेस्त्री. बक्षिसाचं स्वरूप आहे रोख अकरा हजार एकशे अकरा, सन्मान चिन्ह, प्रशस्तीपत्रक आणि कॅमलिनच्या वतीनं भेटवस्तू. या स्पर्धेतील प्रथम क्रमांकाचे मानकरी आनंद मेस्त्री, माणगाव येथील आनंद मेस्त्री या स्पर्धेतील प्रथम क्रमांकाचे मानकरी. सर्व मान्यवरांच्या हस्ते हे सन्मान चिन्ह, ही भेटवस्तू आणि हे बक्षीस स्वीकारतायत.
त्याचबरोबर कोकणसाद live प्रस्तुत सिंधुदुर्ग जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक लिमिटेड प्रायोजित कॅमलिन आणि श्रीराम बोरवेल सह प्रायोजित ही स्पर्धा होती. मी आमदार वैभव नाईक यांना विनंती करेन की या सर्व मान्यवरांच्या वतीनं त्यांनी शुभेच्छा द्याव्या. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.